Shree Swami Samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचा स्वामी उठलेला आहे. काय पाहिजे? नको घेऊया आता. हां, आणि आज समर्थचे पप्पा नाही आहेत. समर्थ मला स्कूलला सोडायचं आहे. अजून माझी पूजा झाली नाही आहे. काय घेऊया? तर समर्थ रेडी होते, समर्थ सोडायचं स्कूलमध्ये. त्यानंतर येऊन सगळे आवरावर, त्यानंतर तुमची पूजा होणार आज. हां, देते स्कूलमध्ये त्याला. समर्थला हवेत कुरकुरे टिफिनमध्ये. हां, देते देते. सगळा असा पसारा पडलेला आहे. चपाती भाजी झाली. समजा टिफिन पण रेडी आहे. पप्पांचा पण त्याच्या टिफिन दिला आहे. पसारा सगळं आहे. समज आता आंघोळ झाली. आम्ही आता रिक्षामध्ये उतरलो आहे आणि पुढं चालत जायचं आहे. चालत चाललो आहे. सकाळची खूप धावपळ होते, खूप म्हणजे खूप. आज रिक्षा टायमात भेटली नाही तर रोज भेटत नाही रिक्षा लवकर टायमात. हे गुरुपौर्णिमा आणि मस्त छान असं स्वामींचं दर्शन झालं आहे. बघा समोर गाडीवरतीच स्वामी समर्थ. द्या एक गुलाब. आणि चाफ्याची फुलं.
चाफ्याची फुलं 50.
आणि हा गजरा
गजरा 40ला आहे.
घे, पकड.
कुणाला?
मॅमना द्यायचं. एक समजची मॅम समोरच आहेत. समजची मॅम बघू घेते का समजला. डोर ओपन करतो.
त्याचा वर्ग कुठे आहे? इथे आहे ना, ह्या लाईन इथे.
आता मी काकीच्या घरी आहे आणि काकीने नाश्ता बनवलाय शिरा.
आम्हाला आमचं स्वामीपर्यंत पोच झाला, स्वामीपर्यंत पोच झाला.
आणि शिरा स्वामी स्वामीप्रेम पोचला शिरा. कसं खातं शिरा?
देवाला दिला काय स्वामीला दिला काय?
स्वामीला दिला काय सारखंच.
सांडू नको. एवढे एवढे घेत्या, छोटे छोटे घे.
घरी यायला वाजले मला 10 आणि येतानाच काकींच्याकडे नाश्ता केला. काकीने शिरा बनवला होता. त्यानंतर मी आल्यानंतर साफसफाई केली. बाहेरचा डोअर वगैरे सगळा साफ करून घेतला. आणि स्वामी मस्त गाडीमध्ये बसून टीव्ही पाहत होता, त्यामुळे तो दिसत नाही व्हिडिओमध्ये. समजचे पप्पा असतात तेव्हा ते त्याला सोडतात, त्यामुळे माझा टाईम थोडा वाचतो, त्यामुळे टाईम भेटतो काही काम करण्यासाठी. पण आज अजिबात टाईम भेटला नाही, कारण त्याला सोडून यायचं परत आणायला जायचं, खूपच टाईम वेस्ट होत होता माझा आज. आणि त्यात समत पण स्वामी पण राहत नव्हतं. काकडीच्या त्याला सोडलं सकाळी तर रडत होता, कारण त्याला माहिती होतं की मम्मा चालली बाहेर म्हणून तो रडायला लागला. रोज विचार करते की सकाळी लवकर उठून आवरायचं, पण ते उठायचं होतच नाही, कारण की रात्री झोपायलाच 1 वाजतो आम्हाला, कारण की स्वामी समज कधी झोपतात तर कधी झोपत नाहीत. आणि आज तर म्हटलं गुरुपौर्णिमा लवकर उठावं, तरी मला उठायला 7 वाजले, 6:30 वाजता उठले मी. आवरायला वगैरे वेळ झाला. त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली. स्वामीच्या आंघोळ झाली नाही, तर आंघोळ घालायची म्हटलं आवरून घेते, नंतर आंघोळ घालते. त्यानंतर मी डोअर साफ करून झाल्यानंतर ते स्वस्तिक काढलं.
माझं म्हणजे दरवेळेस काढलेलं असतं, दर गुरुवारी मी काढतेच, हे सगळं साफ करते किंवा अमावस्या पौर्णिमा असो किंवा कोणता सण असो मी साफसफाई करते आणि स्वस्तिक काढत असते आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन लावते. आज आहे गुरुपौर्णिमा आणि जायचं तुम्हाला मठामध्ये स्वामींच्या भेटीसाठी, पण आज पॉसिबल होणार नाही आहे कारण की मिस्टरांचं ट्रेनिंग चालू आहे, ते गेलेत बाहेर, खूप म्हणजे लांब गेले ते CST साईडला आणि त्यामुळे त्यांना यायला खूप लेट होणार आहे, 9:30-10 वाजणार आहेच. मला वाटत होतं की आज लवकर तर जावं, पण ते जायला भेटणार नाही आहे, त्यामुळे आज घरीच पूजा करायची आहे. आणि आता म्हणजे पूजा आवरते, कारण की जे देवाची भांडी वगैरे समई आरती वगैरे आहे ते सगळं आपल्याला साफ करून ठेवलेलं आहे. आता फक्त पूजा करायची आहे आणि बघू तर किती टाईम भेटतो मला पूजा करण्यासाठी, कारण की आता समजलं स्कूलला पण आणायला जायचं लागतं आहे. आणि मी उंबरठ्याचं लेपन केलं हळदीचं आणि स्वामी लगेच तिथे जातो आणि ते हळद काढतो आणि डोक्याला लावतो किंवा मला लावायला येतो परत. खूप म्हणजे खूप मस्तीखोर झाला आहे स्वामी, पण खेळतो तो माझ्या सोडून आणि ब्रश करतो आहे आता तो. आंघोळ घालून झाली तेव्हा ब्रश दिला त्याला, तो ब्रश घेऊन करतो. महाराजांची माझ्याकडे मूर्ती नाही आहे आणि मी मूर्ती घेतलीच नाही आहे, माझ्याकडे फोटोच आहे. त्या मूर्ती जर असेल मी अभिषेक केला असता, पण मूर्ती नाही माझ्याकडे, मी फोटो आहे, फोटो म्हणजे छान असा पुसून वगैरे घेतला आणि मी तर पूजा करायला बसते, कारण की स्वामी आता थोडा वेळ आहे शांत बसला आहे. आता आंघोळ घातली, तो थोडा खेळतो आहे आता, त्याला खायला पण दिलं, आंघोळ झाली त्यामुळे तो गप्प बसला, त्यामुळे मी पूजा करते. बघू किती वेळ तो शांत बसतो, मला वाटत नाही की तो जास्त शांत बसेल म्हणून. आणि छान असते म्हणजे पूजा चालू होते आणि खूप म्हणजे खूप छान वाटत होतं खूप. त्यानंतर मी पूजा करायला बसले, छान अशी म्हणजे पूजा छान झाली. मी पूजा करताना व्हिडिओ काढला नाही आहे, कारण मला ते आवडत नाही पूजा करताना व्हिडिओ वगैरे काढायला. आणि माझं पूर्ण लक्ष स्वामींच्याकडे होतं, त्यामुळे व्हिडिओ काढा आणि हे करा मला आवडलंच नाही आणि मी विसरली पण काढताना, कारण की जेव्हा स्वामी महाराजांच्या समोर असतात तेव्हा काही सुचत नाही. आणि स्वामींचा फोटो एवढा छान वाटत होता ना काल, खरंच खूप छान वाटत होता. छान अशी स्वामींची पूजा झालेली आहे. आरती आता मी केली नाही आहे आणि मला अजून जपमाळ करायची आहे, तारक मंत्र बोलायचं आहे, पण अजून मी काहीच केलं नाही आहे, कारण की आता वाजले ते 11 वाजून 10 मिनटं झालेत आणि मला समजलं आणायला जायचं आहे 11:30 वाजता. मग जस्ट माझी आता पूजा आवरली आहे आणि स्वामी तिकडे आहे गाडीत. छान वाटतं एकदम, मन प्रसन्न वाटतं. खूप दिवसापासून वाट बघत होती गुरुपौर्णिमा कधी येते आणि आज फायनली तो दिवस आलेला आहे. मला अजून आहे पुस्तक वगैरे वाचायचं आहे, पण ते दुपारी वाचन करा. अजून स्वामी आहे, झोपला नाही येतो. समर्थ आणल्यानंतर दोघांना झोपवेन, तेव्हाच दुपारी मी पूजा करेन. बघा पराक्रम आमचे कसे असतात. काय करणार मम्मा एकटी अडकला, ह्यांना घेऊन कशी करणार, पुस्तकं वाचणार, काय करणार, म्हणून मी दुपारी सगळं करते. चला आता आवरते, म्हणजे स्वामींना ते भरवते आणि मग निघते. 11:30 वाजता निघायला लागतं, 12 वाजता स्कूल सुटतं, अर्धा तास लागतो मला जायला. काय आलं काय आलं स्वामी, हाय कर, हाय कर, हाय shree swami samrth बोल ना. नाही, मूड नाही त्याचा. गडबडीत गोंधळ. हे बघा सगळं स्वामीने कपडे भिजून घेतले, शर्ट हे बघ पूर्ण भिजून घेतलंय. आता परत त्याचं चेंज करावं लागणार आहे.
करूया करूया, चेंज करूया. मी कपडे धुणार तू?
स्कूलचा टाईम झाला म्हणून मी स्वामीला घेऊन आले काकींच्या घरी.
हां, आईला हेल्प करणार का?
पण काकींचं थोडं काम बाकी होतं, त्यांचे ते कपडे धुत होत्या, थोडे कपडे बाकी होते, त्यामुळे म्हटलं थांबा 5 मिनटं कपडे धुतो. त्यामुळे 5 मिनटं थांबली. स्वामीला मी पापडे आणले, तो पापडे खात होता आणि हँगर होते, तो आईला नेऊन देत होता. काकी बोलला की मला घेऊन ये हँगर्स, कपडे सुद्धा घालायचे आहेत. तो बरोबर त्यांना नेऊन देत होता. आणि तो त्यांच्या घरी खूप छान खेळतो आणि त्या काकी पण त्याला खूप छान असं म्हणजे खेळवतात.
कामाचा स्वामी एवढं काम करतो बघा. समजा स्कूल सुटलं आणि त्याला मी घेऊन निघाले आणि खूप ऊन आहे आज, गरम तर खूप होते आणि खूप म्हणजे खूपच ऊन आहे. सकाळी पाऊस होता आणि आता ऊन आहे. असं ऊन पाऊस चालू असल्यामुळे सगळे लोक आजारी पडतात. काय समजमध्ये उचलून घेऊ. छोटा आहे का सांगा जरा? हा छोटा छोटा आहेस तू, चालत नाही अजिबात. त्याला बोललो मी रिक्षान जाऊया, रिक्षा नाही आला का? रिक्षान जर गेला असता त्याला खाऊ भेटलं नसतं म्हणून म्हटलं ऊन खूप आहे, कंटाळे, थकले मी पण, रिक्षान जाऊया. हा नाही ऐकत आज रिक्षान जायला, मला खाऊ घ्यायचं आहे. मी बघ बघून खुशी या या. चला इकडे इकडे लिफ्टमध्येच घे त्याला. चला बाय करा आईला, बाय करा, बाय करा आईला. नाचायला आता काय आतमध्ये हो, आतमध्ये हो. जरा हात पकड स्वामीचा, सरळ सरळ. दिदी दिदी हा बघ बघ, दिदी आहे का बघ पहिला. तू सोड, तू सोड, तो बघ, तू सोड ना, तो करतो बरोबर. आज पाऊस नसल्यामुळे खूप म्हणजे खूपच गरम होतंय. मी आता फ्रेश वगैरे झाले आणि समतला हवा आहे. काय हवं आहे तुला खायला?
ब्रेड आणि जाम.
ब्रेड आणि जाम हवा आहे. स्वामीचं काय चाललंय बघा इकडे. इकडे मी जेवण बनवते. इकडे पुरणपोळी बनवायचा विचार केला, पुरणपोळी बनवायला घेतली, कुकर लावले. इकडे पुरण झालेलं आहे रेडी. हे बघा आता वाजलेत 5. हे नंतर बनवते, आता लोक बनवून काही कामाचं नाही आहे. कुकर लावलं आहे, सगळं झालं आहे. हा इकडे खेळतो आरामात आणि समज तिकडे झोपला आहे. कधीपासून उठवते उठ उठ म्हणून, तर इकडून तिकडून तिकडून इकडून पलटी होऊन तो झोपतो. आणि हा आमचा बच्चू मग मला त्रास देतो. सगळ्या ट्रॉलीमधल्या भरण्या आहेत ना त्या काढल्या त्याने आणि या पिशवीत भरल्यात. ते बघा सगळं मी बनवत होते जेवण, हो तसं कामात होता, ते खेळतोय. स्वामी छान खेळतो आता, काय त्रास देत नाही. हा ना पिल्लू, आज पाऊस नव्हता. चला म्हटलं मुलांना घेऊन खालती जाऊया. मग खालती आले मी, एक दोन राऊंड मारले आणि त्यानंतर थोडा पाऊस आला, परत वरती आले. आल्यानंतर माझी आरती चालू होती. 7:30 वाजता आरती करत होते मी. आणि ह्या व्हिडिओ समत नाही घेतला, मला माहीत नाही कधी घेतला आहे. म्हटलं चला आपण ॲड करूया, म्हणून मी हा व्हिडिओवर मी ॲड केला याच्यामध्ये. आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि गुलाबजामुन.
जेवण वगैरे झालं आमचं आणि फायनली सगळं माझं काम आवरलं आहे. किचन वगैरे सगळं झालं आहे. मशीन लावलं तिकडे. आणि हे माझे 2-3 कुरिअर आले, ते तर मला बघायचे. हे तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.